नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण छान कुरकुरीत असे मेदूवडे आणि त्याच्यासोबत मस्त असं साऊथ इंडियन स्टाईलचं सांबार आणि चुरचुरीत फोडणीची खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. जी चटणी आणि सांबार तुम्ही इडली डोशासोबत किंवा आप्पे केले तर त्याच्यासोबतही बनवू शकता. टेस्टला एकदम भन्नाट अशी होते. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तसंच व्हिडिओ आवडला तर लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर रेसिपी सुरू करूयात. तर पहिले आपण इथं मेदूवड्यांसाठी डाळ भिजायला घालतोय. तर मी इथं 2 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ पाणी घालून अगदी स्वच्छ अशी 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे, व्यवस्थित चोळून धुवायची आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथं मी व्यवस्थित धुवून घेतली आहे. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि झाकून याला आपल्याला 6 ते 7 तास चांगली भिजवून घ्यायची आहे. तर याच्यावरती आता झाकण ठेवूयात आणि 6 ते 7 तास अशीच बाजूला ठेवून देऊयात. आता सांबार बनवायची तयारी करतोय. तर सांबारसाठी अर्धा कप मी इथं तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुरीची डाळ ही आता पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ चोळून धुवायची, म्हणजे मग त्याला काही पावडर वगैरे लावली असेल किंवा त्यात काही इम्प्युरिटीज असतील तर त्या अगदी निघून जातात. तर कधीही डाळ वगैरे अगदी स्वच्छ असं धुवून घ्यायचं, तसंच पाणी घालून लगेच वापरायचं नाही. तर इथं डाळ स्वच्छ धुवून घेतली, नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणपणे 1-1.5 कप घातलं तरी बास होतं. आता हा डबा कुकरमध्ये ठेवायचा आहे. खाली कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा डबा ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चिमूटभरच इथं हिंग वापरलेला आहे मी, ते घालून घेतलं. कुकरचं झाकण लावायचं आणि जर शिट्टी करणार असाल तर मग 3 शिट्ट्या करा किंवा मग 1 शिट्टी झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि 10 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर माझ्या कुकरची शिट्टी होत नाही, याच्यामध्ये फक्त 2 ते 3 मिनटामध्ये डाळ शिजली जाते. तर इथं कुकर मी लावून घेतलेला आहे. आता डाळ शिजतीये तोपर्यंत बाकीची सगळी तयारी करून घेतली आहे मी सांबार चटणीची. तर पहिले आपण चटणी बनवून घेऊयात. तर चटणीसाठी इथं पंढरपुरी डाळ किंवा मग डाळवे म्हणतो आपण ते घेतलेले आहेत. 2 चमचे घेतलेले आहेत. हे घातल्यामुळं चटणीला छान असा दाटसरपणा किंवा एकसंधपणा येतो आणि चटणी चवीला चांगली लागते. नंतर आल्याचा एक छोटासा तुकडा घातला आणि एक लसणाची पाकळी घातलेली आहे. 1 ते 1.5 हिरवी मिरची घालायची आहे आणि 1 वाटी मी इथं ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. तर जर डाळवं नसेल तर मग तुम्ही साधी हरभऱ्याची डाळ भाजून जरी घातलीत तरीही चटणीला चव छान येते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाव चमचा साखर घातली आहे, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायची तर स्किप केली तरी चालेल. मूठभर कोथिंबीर घातली आणि आता पाणी घालून याचं छान असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं बघू शकता चटणी अगदी छान वाटून घेतली आहे आणि डाळ्यांमुळं त्याला अगदी छान असा थिकनेस पण आलेला आहे. तर इथं छान चटणी वाटून घेतली आपण, एकसारखी अगदी वाटली गेलेली आहे.
आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मग त्याला आपण फोडणी करून घेऊयात. तर इथं भांड्यामध्ये मी काढून घेतली चटणी. आता याला फोडणी करूयात. तर फोडणीसाठी 1 चमचा तेल घातलेला आहे इथं पळीमध्ये. नंतर पाव चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. तडतडल्यानंतर गॅस मी इथं बंद केला आणि एक लाल मिरची, सुकी लाल मिरची तुकडे करून घातली. हिंग घातलं चिमूटभर आणि कडीपत्त्याची पानं घालायची आहेत 4 ते 5. आता हे सगळं एक 15 सेकंद फक्त व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ही फोडणी चटणीवरती घालून घेतली. आता इथं आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी व्यवस्थित या फोडणीला या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मस्त अशी खोबऱ्याची आपली चटणी तयार झाली. आता याच्यानंतर सांबर बनवायला घेऊयात. तर सांबर बनवण्यासाठी पहिले डाळ आहे ती बघू शकता अगदी मस्त शिजली आहे. व्यवस्थित घोटून घ्यायची आहे एकसारखी. याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी याच्यामध्ये गरम पाणी वापरलेलं आहे मी. गरम पाणी घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं थिकनेस व्यवस्थित ॲडजस्ट झाला. आता आपण याला फोडणी करूयात. तर फोडणी करण्यासाठी पहिले 2 चमचे तेल घालून घेतलं. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे, नंतर एक कांदा मी इथं स्क्वेअर स्क्वेअर कट करून घेतलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही उभे कापही करू शकता. नंतर हिरवी मिरची घातली, 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. आणि हे आपल्याला फक्त 1 ते 1.5 मिनटं फक्त या तेलामध्ये परतायचं आहे. खूप भाजायची गरज नाही आहे, कारण ह्या ज्या भाज्या किंवा कांदा आहे तो डाळीमध्ये जेव्हा असा उकळला जातो किंवा शिजला जातो तेव्हा त्याची टेस्ट चांगली लागते, त्याच्यामुळे इथं तेलामध्ये भाजायची गरज नाही आहे. आता हे 1-1.5 मिनिट मी चांगलं परतून घेतलं. याच्यानंतर एक चिमूटभर हिंग घातलेला आहे इथं. आणि आता एक शेवग्याची शेंग मी कट करून घेतली आहे. नंतर अर्ध गाजर घेतलेला आहे, त्याचे स्क्वेअर स्क्वेअर तुकडे केलेत आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर इथं मोठे मोठेच काप करून घेतलेले आहेत मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. आता ह्या भाज्या घातल्यानंतर आपल्याला 1-2 मिनटं याला चांगलं या तेलामध्ये फक्त परतायचं आहे. तर इथं छान अशा या भाज्या मी सगळ्या व्यवस्थित परतून घेतल्या. याच्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1.5 चमचा मी इथं लाल तिखट वापरलेला आहे. लाल तिखट घातल्यानंतर एक अर्धा मिनिट फक्त परतलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेतला. तर मी काय केलं होतं, चिंच आणि गूळ एकत्र कोमट पाणी घालून भिजायला ठेवलं होतं, ते गाळून घेतलं आणि इथं घालून घेतलेलं आहे. आता ह्या चिंचेच्या कोळामध्ये थोडंसं या भाज्या आहेत त्या 1-2 मिनटं चांगल्या अशा उकळून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता अगदी छान भाज्या ज्या आहेत त्या या चिंचेच्या कोळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. आता जी आपण घोटलेली डाळ आहे ती याच्यावरती ओतून घेणार आहोत.
आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी याच्यात गरम पाणी घालून घेतलं मी. त्याच डाळीच्या डब्यामध्ये घातलं होतं आणि 2 वेळा अगदी व्यवस्थित याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर हलकंसं पातळ ठेवायचं सांबार, कारण आपल्याला शेंग वगैरे शिजवून घ्यायची आहे याच्यामध्ये, मग ते आटलं जातं आणि छान असं दाटसर होतं नंतर. तर आता कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित झालेली आहे याची. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर याला छान अशी उकळी आणायची आहे इथं. तर छान अशी उकळी आली की त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये सांबार मसाला घालणार आहोत. तर सांबार मसाला फोडणीमध्ये घालायचा नाही, कारण तो करपला जातो. तर असा वरून घातला की चव अगदी छान येते सांबारला. तर साधारणपणे 2 चमचे इथं साधा सांबार मसाला मी घातलेला आहे. तो अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता सांबार मसाला घातल्यानंतर याच्यावरती अर्ध झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि याला 15 ते 20 मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यातली जी शेवग्याची शेंग आहे ती अगदी व्यवस्थित शिजली जाते. तर इथं छान 15-20 मिनिटानंतर बघू शकता सांबारचा थिकनेसही बघू शकता, मस्त असं झालेलं आहे. रंगही अगदी सुरेख दिसतोय आणि स्वादही मस्त येतोय. तर सांबार आपलं तयार झालं. आता वडे बनवायला घेऊयात. तर वड्यांसाठी काय करायचं आहे, पहिले डाळ बघू शकता मस्त भिजली गेलेली आहे. आता डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलं मी. तर अजिबात पाणी न वापरता अगदी व्यवस्थित निथळून घ्यायची डाळ आणि छान असं याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. एकदम छान बारीक पेस्ट करून घ्यायची. तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, केला तर अगदी खूप कमी पाणी वापरा. तर इथं बघू शकता मस्त असं हे वाटलं गेलेलं आहे. हातानंही दाखवते मी, अगदी व्यवस्थित याची पेस्ट तयार झालेली आहे आणि पाण्याचा वापर मी इथं अजिबात केलेला नाही आहे. तर अशाच पद्धतीनं बाकीचं जे पीठ आहे किंवा बाकीची जी डाळ आहे ती सगळी मी व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. तर इथं छान असं आपलं वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. तर बघू शकता पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, तरीही छान असं वाटलं गेलेलं आहे. किंवा मग अगदी कमी पाणी वापरा जर बारीक होत नसेल तर. तर पाणी जास्त वापरायचं नाही, नाहीतर मग काय होतं मेदूवडे जास्तच तेलकट होतात. तर आता हे पीठ आपल्याला 5 ते 7 मिनटं चांगलं असं चमच्याने फेटून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित फेटायचं आहे. एकतर चमच्याचा वापर करू शकता किंवा मग तुम्ही हातानंही फेटू शकता याला. तर बघू शकता अगदी घट्टसर आहे. तर हे पीठ अगदी व्यवस्थित हलकं होईपर्यंत याला छान फेटून घ्यायचं आहे. तर चमच्यापेक्षा हाताने फेटलं तर अगदी व्यवस्थित फेटलं जातंय, म्हणून मी हातानेच याला छान असं फेटून घेतलेलं आहे. तर याचं टेक्स्चर आहे ते पांढरं आणि असं सॉफ्ट झालं पाहिजे तोपर्यंत फेटायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ ही अगदी व्यवस्थित त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर शक्य चांगलं चांगलं फेटून घेतलं म्हणजे मग वडे तेलामध्ये फुटत नाहीत. तर इथं छान असं पीठ तयार झालं आहे. तर आता वडा कसा बनवायचा, तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे.
आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता अगदी पाणी न घालता मी पीठ वाटलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित गोळा होतोय. आणि असं दोन हातामध्ये त्याला व्यवस्थित टॅप करायचं, साईडने असं व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि मध्ये याला छान असं होल करून घ्यायचं दुसऱ्या बोटाने. तर अशा पद्धतीने करू शकता तुम्ही, किंवा मग पळी गाळणी याच्यावरतीही हल्ली करतात वडे, पण असे अगदी इझिली होत आहेत. आता तेल मी इथं छान असं कडक गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीडियम आचेवरती याला सोडायचं आहे. तर थोडंसं हाताला चिकटलं त्याच्यामुळे एक कोपरा बाहेर आला, पण दुसरा वडा बघू शकता अगदी मस्त झाला. तर अशा पद्धतीनं वडे बनवून घ्यायचे आहेत. तर जसजसं तुम्ही बनवत जाल तसं तसं प्रॅक्टिस होते आणि व्यवस्थित वडे बनवता येतात. तर वडे मंद आचेवर अगदी तळत बसायचं नाही खूप वेळ, नाहीतर मग ते तेलामध्ये फुटतात. तर फटाफट मीडियम टू हाय फ्लेमवरती वडा कधीही medhu vada तळून घ्यायचा, म्हणजे मग व्यवस्थित तळला जातो आणि तो तेलामध्ये फटकन फुटत नाही. किंवा मग याच्यामध्ये तुम्ही आलं लसूण किंवा कोथिंबीरही घालू शकता. मी इथं काहीही वापरलेलं नाही आहे, फक्त मीठ घालूनच वडे बनवलेले आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आलं लसूण किंवा कोथिंबीर. तर बघू शकता छान असा गोल्डन रंग आलाय, वडे इथं आपले तयार झालेले आहेत. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी जरूर ट्राय करा. हे सांबार किंवा चटणी तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत, आप्प्यांसोबत बनवू शकता. टेस्टला एकदम मस्त होते. तर इथून पुढं डेली नाश्ता सिरीज चालू करतोय आपण, तर त्याच्या खूप साऱ्या रेसिपी चॅनलवरती अपलोड होणार आहेत. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. तसंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.